श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 16 मार्च 2024, फाल्गुन शुक्ल सप्तमी. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या रोहिणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक समस्या सोडवण्यासाठी मदत करणार आहे. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढेल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वडिलोपार्जित संपत्तीचे वाद मिटण्याची आज शक्यता आहे, त्या दृष्टीने तुम्ही आज पुढाकार घ्यावा. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कौटुंबिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे दिवस व्यतीत करता येईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार आहे. हे घेतलेले भावनिक निर्णय तुम्हाला आर्थिक आणि कौटुंबिक सामाजिक नुकसान देणारे ठरू शकतात. त्यामुळे आज काळजी घ्यावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा प्रवास घडवणार आहे. नोकरी व्यवसायानिमित्त आज तुमचा प्रवास घडण्याची शक्यता आहे. या प्रवासामध्ये तुम्हाला खूप चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतील. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आज तुमचा अधिकार आणि दबदबा वाढलेला असेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सौख्य देणार आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. तुमच्या मनाप्रमाणे आणि आनंदी दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल. कुटुंबातील सदस्यांची आज तुम्हाला साथ लाभेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं. गृहिणी आणि विद्यार्थ्यांनी आज विशेष दक्ष राहावं. वातावरणामध्ये होणारे बदल तुमच्यावरती मोठे परिणाम करणारे ठरू शकतात. त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गानं आज सावधपणे दिवस व्यतीत करावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्य देणार आहे. जोडीदारासोबत किंवा कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचा झालेला मतभेद आज दूर होऊ शकतो. आज तुम्हाला आनंदी आणि उत्साही दिवस व्यतीत करता येईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. व्यवसायामध्ये स्थिरता लाभेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. आरोग्याच्या तक्रारींमध्येही आज वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज धनुराशीच्या व्यक्तींनी प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामधील अडीअडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला आप्तेष्ट, नातेवाईक आणि भावंडांच्या गाठीभेटीचे योग घडवणार आहे. व्यापार व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढलेली असेल. गुंतवणूक करत असताना मात्र दक्षता बाळगावी. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठल्याही प्रसंगाचा, परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.